आज केली पनीर मटरची भाजी घरच्याच साहित्यातून इतकी छान टेस्टी झालेली की घरच्यांना खूप आवडली आणि खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहेत आणि कलर किती सुंदर आलेला आहे. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि आता त्याचे छान पीस कट करून घ्यायचे आहेत. मी थोडे मोठ्या साईजचे ठेवत आहे, तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्ही कमी जास्त साईज करू शकता. मी थोडे मोठे साईजचे करत आहे. पनीर म्हटलं की सर्वांनाच आवडीचा विषय आहे, सर्वांनाच आवडते ही भाजी. आता आपण काय करायचं, पनीरला छान मस्त असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे टाकून द्यायचे आणि मस्त असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हलकासा सोनेरी कलर येऊ द्यायचा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत पनीर खूप सर्वांनाच आवडते आणि खूप सोपी पद्धत आहे आणि 10 ते 15 मिनिटात होणारी भाजी आहे. खूप काही मसाले नाही आहेत आणि खूप काही पूर्वतयारीसुद्धा नाही करायची, अगदी कमी वेळात आणि एकदम सोप्या पद्धतीने. आता छान आपलं पनीरसुद्धा शॅलो फ्राय झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यातच आपल्याला कांदा भाजून घ्यायचे आहेत. मी तीन साधारण आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये कांदा मस्त छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यातच टमाटरसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. थोड्या लाईन गेलेली होती, लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडं अंधुक दिसत आहे. आता आपलं पनीरसुद्धा मस्त शॅलो फ्राय झालेलं आहे. सोबतच मटार घेतलेले आहेत मी, एक कटोरी मटार आहेत, एक वाटी थोड्या मोठ्या आकाराची. आता इथे मी खडे मसाले भाजत आहे. खडे मसाले अगदी कमी प्रमाणात आहे. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2-3 तेजपत्ते आणि 2 लवंग आणि 1 विलायची. एक लवंग विलायची आणि इतकं कमी प्रमाणात सुद्धा खडे प्रमाणे घेतले ना की खूप छान टेस्टी येते आणि लवंग विलायची खूप छान असा फ्लेवरसुद्धा येतो आपल्या भाजीला.
आणि याच्यातच 5 ते 6 काजू परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये साहित्य टाकून द्यायचं आहे भाजून घेतलेलं. 5 ते 6 काजू, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि टमाटर आणि कांदा हे सर्व साहित्य मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त याची पेस्ट तयार करून घ्यायची आहेत. इतकं साहित्य वापरलं की कोणताच मसाला याच्यामध्ये ॲड करायचा नाही आहे. इतक्याने छान अशी आपली ग्रेव्हीचं टेक्स्चर खूप छान येते. आता आपले वाटण तयार झालेलं आहेत. आता इथे तेल टाकलेले आहेत. तुमच्या अकॉर्डिंगनुसार तेल कमी जास्त करू शकता. मी इथे साधारण 3 ते 4 चम्मच घेतलेला आहे. 1 चम्मच जिरे आणि 1 तेजपत्ता. छान मस्त तडतडले की आपलं वाटण टाकून द्यायचं आहे. आता छान मस्त वाटण हे तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचा मसाला. मसाला छान झाला की भाजीसुद्धा आपली छान होतात आणि रसा ग्रेव्ही खूप सुंदर होतो. आणि तेल सुटतपर्यंत छान मसाला होऊ द्यायचा. मसाल्यावरच भाजीचं टेक्स्चर अवलंबून असते. आता मस्त तेल सुटत चाललेलं आहे. याच्यामध्ये सुके मसाले टाकून द्यायचे. 2 चम्मच लाल तिखट, तुम्ही या तुमच्या अकॉर्डिंगनुसार कमी जास्त करू शकता. 2 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, मटर पनीर मसाला 2 चम्मच, छान मस्त परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये.
आता याच्यामध्ये मटर टाकून द्यायचे आहेत. चवीपुरते मीठ, छान मिक्स करून घ्यायचं. मटर प्रोसेस केलेले मटर आहेत हे. आता हिरवे मटर निघायचे आहेत बाजारात. छान परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये 1 चम्मच गोडा मसाला परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून पाणी ॲड करून द्यायचं. गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याने छान भाजीला तर्री येतात आणि कलरसुद्धा खूप छान होतो भाजीचा. भाजीमध्ये कधी पण गरम पाणीच टाकायचं. आता मला जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकं मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंगनुसार जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकं तुम्ही ॲड करू शकता. आता छान उकळ्या येऊ द्यायच्या. आलेल्या आहेत 5 ते 6 उकळ्या येऊ द्यायच्या. आता याच्यामध्ये पनीर टाकून द्यायचं. मटर शिजायला जास्त वेळ लागत नाही, 6 ते 7 मिनिट होऊ द्यायचं आणि नंतर याच्यामध्ये पनीर ॲड करून द्यायचं. आणखीन 2-3 उकळ्या येऊ द्यायचं. पनीर टाकल्यावर 3 ते 4 उकळ्या काढून घ्यायच्या. आता आपली भाजी तयार झालेली आहेत ऑलमोस्ट. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. बघा किती सुंदर झालेलं आहेत. हॉटेलपेक्षाही खूप छान टेक्स्चर आलेलं आहेत आणि इतकी सुंदर घरच्या साहित्यातून खूप मस्त झालेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय. पुन्हा भेटू.